तुम्हाला माहिती आहे का, गणपती बाप्पाच्या विसर्जनाची सुद्धा एक कथा आहे. आपण बाप्पाची दहा दिवस मनोभावे सेवा करतो, नंतर भरलेल्या डोळ्यांनी बाप्पाला निरोप देतो. बाप्पाच्या विसर्जनामागे सुद्धा एक कथा आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा दैवत असणाऱ्या गणपती बाप्पाची सर्वजण पूजा करतात. गणेशोत्सवाच्या काळात दहा दिवस बाप्पा भाविकांच्या घरी विराजमान होतो. बाप्पाच्या आगमनाची जशी कथा आहे तशीच बाप्पाच्या विसर्जनाची देखील एक कथा आहे, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. महर्षी व्यास यांनी महाभारत ग्रंथाची रचना करण्यास सुरुवात केली. यामध्ये महाभारताचा मजकूर लिहिण्यासाठी त्यांनी गणपतीला सांगितले. त्यानंतर गणपतीने महाभारताच्या लिखाणाचे काम हाती घेतले. महर्षी व्यासांच्या सांगण्यावरून गणपतीने दहा दिवस रात्रंदिवस हे काम केले. ही कथा सांगून झाल्यावर जेव्हा महर्षी व्यास यांनी डोळे उघडले तेव्हा गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते. त्यानंतर गणपतीचे तापमान वाढलेले असल्यामुळे महर्षी व्यास यांनी एका तलावात त्याला आंघोळ घातली. तेव्हापासूनच गणपती बाप्पाचे विसर्जनाची प्रथा सुरू झाली. गणपती बाप्पाने महाभारताचे लिखाण करण्याची सुरुवात भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी केली होती आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी ते काम संपवले होते. तेव्हापासून दहा दिवस हा सण आपण साजरा करतो. दहा दिवस मनोभावे सेवा केल्यानंतर आपण बाप्पाला निरोप देतो. पुढच्या वर्षी लवकर या म्हणत आपण बाप्पाचे विसर्जन करतो. राज्यात अनेक ठिकाणी मोठ्या थाटामाटात ढोल ताशांच्या गजरात बाप्पाला निरोप दिला जातो. अशी धार्मिक मान्यता सांग म्हणजे मी हे तुम्हाला जे सांगितलं आहे हे धार्मिक मान्यतेनुसार सांगितलं आहे, माझ्या मनाने काही सांगितलेलं नाही आहे. तर अशी माहिती आहे.